नमस्कार सर्वांना, ओम साईराम. आज बनवणार आहे पिठलं भाकरी. चला तर मग बघूया. एक वाटी बेसन घेतला आहे आणि कांदा, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, चार पाच हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या आहे. लसूण, कांदा, कोथिंबीर कट करून घेतली आहे आणि बॅटर बनवून घेणार आहे बेसनचं. पातळ पाणी टाकून बॅटर बनवून घेतलं आहे. हळद आणि मीठ पण घेतलं आहे. कढई तापत ठेवली आहे, तेल टाकलं आहे, मोहरी टाकली आहे, लसूण टाकला आहे, कढीपत्ता टाकला आहे, कांदा टाकला आहे, हिरवी मिरची टाकली आहे, कोथिंबीर टाकली आहे, मीठ आणि हळद टाकून घेतली आहे. मिक्स करून घेणार आहे. बॅटर पण टाकलं आहे बेसन बेसनाचं. चांगलं फिरकीने फिर फिरवून घेणार आहे. दोन तीन मिनटं शिजून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकली आहे. तयार आहे पिठलं आणि बाजरीची भाकर. धन्यवाद.